माणूस रागाच्या भरात काहीही करतो, त्यामुळे रागावर कंट्रोल करायला शिका. राग किंवा क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर रागावर नियंत्रण मिळवणे अत्यावश्यक आहे. राग हा आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे. राग आल्यावर मानव एकाग्रता गमावून बसतो, त्यामुळे यशप्राप्ती होऊ शकत नाही. राग आल्यामुळे माणसाची स्वाभाविक गती आणि सुलभता नष्ट होते. राग येणे खूप सामान्य समस्या आहे. एकाला राग आला की इतर लोकांना राग झेलावा लागतो. स्वतःच्या या सवयीचा कंटाळा आला असेल आणि सुचत नसेल की कशा प्रकारे कंट्रोल करावा, तर जाणून घ्या काही सोपे उपाय, ज्यामुळे आपले संबंधही बिघडणार नाहीत आणि वेळही सांभाळून घेता येईल. एक, राग येण्याचं मुख्य कारण आहे ताण. आता ताण दूर करण्यासाठी स्नायूंना रिलॅक्स करा, खोल श्वास घ्या आणि दोन मिनिटांसाठी अगदी गप्प बसा. काही सेकंदातच आपण शांत व्हाल. दोन, आपले डोळे बंद करा आणि खोल श्वास घ्या. आता विचार करा की ताण दूर होतोय. आपल्या विचारशक्तीने ताण आपोआपच दूर होईल. तीन, परफ्यूम देखील एक पर्याय आहे. हे ऐकून हैराण व्हाल, पण सुगंधामुळे ताण दूर होतो. आपण ताज्या फुलांचा सुवास घेऊ शकता किंवा इतर कोणत्याही सुगंधामुळे आपला ताण दूर होईल. चार, राग कमी करण्यासाठी गार पाणी प्यावं आणि उलट गणना करणे सुरू करावे. हा उपाय नक्कीच काम करेल. या व्यतिरिक्त सकारात्मक विचार मनात आणावेत आणि मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. पाच, कॉमेडी बघणे, वाचणे, ऐकणे याने काही मिनिटातच आपला राग नाहीसा होईल. हास्य जीवनातील भाग असणे आवश्यक आहे. सहा, पायी फिरणे, व्यायाम, योगा किंवा कोणत्याही शारीरिक व्यायामामुळे ता ताणमुक्त होऊन राग दूर होत ठेवता येईल, पण हे नियमित असावे. सात, मेडिटेशन अर्थात ध्यान तणावमुक्त राहण्यासाठी सर्वात उत्तम पर्याय आहे. हे टॉनिकप्रमाणे काम करतं आणि मन शांत ठेवण्यास मदत करतं. याने मानसिक क्षमता देखील वाढते. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.